किती घेतलं तुम्हाला किती घेतलं ते पण सांगा मला. जास्त घेतलं थोडं.
मग
नाही
तू बघ बघ.
घेतलं ठीक आहे. आज ए हा?
हे काय घेतलं?
पाणी.
नाही का सर, हे करताय
चढायला.
किती?
पाणी पे टाकीतलं पाणी का ते? आरो कुठे? आरो डिस्टिल करू राहिलं पाणी.
हा हो का? कोण गेलं तर पाणी घ्यायला? कोणतं पाणी आणलं खरं सांग. तुझ्या कानामागे.
मग कोणतं?
नाही वॉटर आणलं नसेल तर
आरोच आणलंय ना.
डिस्टिलायझेशन नाही चालू आहे.
वन पाणी वन.
पूर्ण बोतला लावा.
नाही ना, मला दिसत नाही त्याचे.
मी टाकून देते ना मग.
ए, तिकडचं लाईट चालू आहे का रे?
लाईट नाही.
लाईटच नाही. हो द्या ना रे.
हो द्या.
तुमने देखो हमारा सर्वर देखो टाइट्रेशन प्रैक्टिकल करते ऑक्सिलरी कैसे हाथ में ले
शंभर पर्यंतच करा
स्टँड बी असा आणलाय ना खतरनाक. हा, चांगलं स्टँड आहे.
आहे ना
नमस्कार.
ते सगळे हे. एक बबल्स नाही.
आता नको.
बबल साईज रिअल bubble size, air bubble size gap जातो ना तो खराब लागतो.
निघाला.
हे बघा इथं.
तो येईल ना बरोबर.
जाईल ना तो खाली निघून जाईल.
तुझले नाही रे.
थोडा सर तोंडात घ्या.
हे देते म्हणा.
अरे बघा बरे,
ओ सर, टाका ना, इकडे रेडी नाही आहे.
हा दुसरी द्या ना, याच्यावर काही रिडिंग पण नाही.
दुसरा
दुसरी द्या रे, दुसरी द्या ना, त्याच्यात रिडिंग पण नाही येणार. कोणती काय बी आणता, कशी आणता?
टेन एम एल चीच आहे.
नाही, ती मला दिसत नाही.
आणि इकडे पाहून आलो नको.
मार्क मार्क आहे ना.
पास कर रे. आता बघा पिपेट, हे काय म्हणतात याला?
पिपेट.
फुटफुट
पिपेट काय करा, तोंडाने सक करावं लागतं. हे मार्क दिलंय का इथे मार्क? इथपर्यंत कंप्लीट आलं तर टेन एम एल, जास्त झालं तर टेन एम एल पेक्षा जास्त असणार. मग आपल्याला काय करायचं, सक करायचं, ओढून घ्यायचं, बरोबर? तोंडाने, तोंडात नाही जाऊ द्यायचं केमिकल, आहे का नाही? मग आता आपण काय करू,
फुकून घ्या ना सर, फुकून घ्या ना एकदा.
गेलं म्हणजे गेलं. सांगा बरं रे.
मार्क पर्यंत घ्यायचा.
सर वरती आलं.
ते अंगठ्याने दाबायला पाहिजे होतं त्यावेळेस.
नाही बरोबर.
आलं.
बस रे बस, असं सांगतात, सोडून दे. आलं का नाही? टेन्शन नाही घ्यायचं, तोंडात नाही जाणार आहे, आहे का नाही? आता आपण टायट्रेशन करून बघूया. रे
त्याच्यामध्ये आता सल्फ्युरिक ऍसिड ऍड करावं लागेल. किती ऍड करायचंय याच्यात, त्या सोल्युशन मध्ये मग द्यायची सर?
हिटबीट नाही द्यायची आपल्याला बरं का, आपण डायरेक्ट करूया बरे.
बरं,
असं हलवायचं.
सल्फ्युरिक ऍसिड तर टाका ना.
आणखी काय राहिले?
मग सल्फ्युरिक
मला वाटलं
Sulphuric
acid,
पूर्ण करून ठेवलंय काय?
acid
हे किती टाकायचे?
मग एकदा सोल्युशन कसं काय ठेव?
एक ड्रॉप का?
एक नाही नाही, वन टेस्ट tube add करायची त्याच्यामध्ये.
ten one test tube.
मग द्या ना एक टेस्ट बरोबर भरून द्या ना.
हां,
मला वाटलं पूर्ण ऍड करून ठेव.
किती एम एल ची टेस्ट ट्यूब ऍड करायची?
बस बस बस.
ऍड नाही करून ठेवत सर, ते ऍड करावं लागेल.
मला वाटलं तुम्ही बनवून ठेवलं.
सध्या ten M L test
करायची सुरुवात नाही झाली हिट.
हीटिंग नाही देऊ का?
हो.
टाका हिट देऊन ठेव.
अहो, ते
सर होणार नाही हो.
हा, हिट झाली बरं का. चला करायची सुरुवात.
ते वर
एक दोन तीन.
आला आला.
अरे बघा आवाज येतो का खडखड?
आवाज दोन झिरो ना त्याच्याने कलर येऊन गेला काय असं
नाही
शेकर होईल का? मी म्हणतो तू डायरेक्ट ऍड करून
प्रॉपर शेक करा सर थोडं. आता येणार आहे कलर बघा, मॅडम आले आता.
कोणता?
हा, तेव्हा या नव्हत्या ना म्हणून.
हा.
आला नाही का कलर?
ते गुलाबी साडी.
ते पाणी पिऊ नका.
हात धुवायचे
हा, त्याच्यात त्या मॅडमने ते टेस्ट ट्यूब बुडवून दिली.
इकडे.
असं वाजवायचं नाही बरं का त्याला.
मॅडम वाजवता ना.
हा, नाही तर मार्क कमी होतात. हा,
आला का फेड पिंक कलर तुमचा?
हो.
करा ना सर. One reading one.
Hit केला असता तर तो गेला असता सेवनच्या पुढं. आता हिट नाही ना, हे कमी मध्ये.
मग असं तर येतं हो, पण स्वतःच्या याच्यानुसार आपण प्रॉपर करतो.
नाही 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 आलं, नाही
नाही, ते डिसेंबरच आहे.
हा, हिटिंग तर सांगितलेली, मग हिटिंग द्यावीच लागेल ना.
नाही आलं. बघा रे, आला रे.
हो.
हे बघा, इथं पांढऱ्या याच्यावर ठेवायचं, क्लिअर दिसतं. दिसतं का आता?
हो.
आहे का नाही?
म्हणजे पिंक कलर असा ऍड
पिंक कलर आला, रिडिंग आले आपलं. किती आलं? वन पॉइंट एट. किती? वन पॉइंट एट असं, बरोबर ना?
without heating.
अशा पद्धतीने आपण काय करायचंय, कंटिन्यू काय प्रॅक्टिकल करायचं.
नाही लागत तशी आता हिट नाही केलं ना.
पहिले येत नव्हते, त्याचं कारण काय होतं माहितीये का? याचं कॉन्सन्ट्रेशन जास्त होतं. हे जे सोल्युशन आहे ना, याचं कॉन्सन्ट्रेशन जास्त होतं. आपण काय केलं, त्याच्या प्रमाणामध्ये काय केलं, त्याला त्याच्यामध्ये डिस्टिल वॉटर ऍड केला, बरोबर केला ना तुमच्या समोर डिस्टिल वॉटर ऍड. त्याच्यामुळे त्याचं कॉन्सन्ट्रेशन कसं झालं, कमी झालं आणि म्हणून आलं
पण ते डिसॅपियर होऊन गेलं ना सर. पण ते डिसॅपियर होऊन
गेलं ते उडून.
ते.
गेलं.
लगेच नाही होणार ना, दिसतं ना, आले तर लगेच आणखी डिशापर होऊन जातं.
नाही हो, कलर येतो पण मग डिसॅपियर नाही झाला पाहिजे असं.
हो, असं होणार नाही.
डिसअपिअर नाही होत.
अजून ठेवू, आणखी ठेवूया.
पण मग हिटिंग सांगितलेलं, मग हिटिंग द्यायचीच नाही का?
नाही दिली तरी चालेल.
चालला तो हळूहळू.
नाही, तो डिसॅपियर होऊन जाईल.
कुठं?
डिसॅपियर होऊन जाईल.
अरे चालला रे, चालला, चालला रे,
चालला तो.
बाय बाय.
चालला चालला चालला. त्याच्यासाठी काय करायचं, जवळ आले एक्झामिनर का त्याला काय करायचं या सर बघा ते कलर आलेला आहे का नाही?
सर्वे आलो.
सर बघा कलर आला. असं जुगाड करायचा, काय प्रॉब्लेम आता नाही जाणार पा.
आठ आठ टाइम आला होता.
काय चालले
चालला रे, चालला चालला का नाही?
आला चालला तो.
नाही होणार आता.
हा,
हा कलर कम्प्लीट यायला पाहिजे, बरोबर ना? टायट्रेशन आपल्या असे पाहिजे, त्याला हिट करावं लागते. आपल्याकडे काय आहे, स्प्रिट लॅम्प नसल्या कारणाने आपण हिट का देत नाही, याच्यावरती प्रॉपर हिट बसत नाही, बरोबर ना?
हीटिंग देत नाही म्हणून आपण आज फक्त जस्ट तुम्हाला माहिती पाहिजे
जर तुम्हाला प्रॅक्टिकल ट्रायल म्हणून आपल्याला करून दाखवलेलं आहे, लक्षात आलं?
आहे.
हा, तसंच काय करायचं आहे, ऑक्झॅलिक ऍसिड आहे, त्याच्यानंतर हे फेरस अमोनियम सल्फेट आहे, बरोबर ना?
पूर्ण प्रोसिजर. हा, त्याच्यानंतर फेरस सल्फेट त्याचं पण.
आता याचं कॉन्सन्ट्रेशन कसं केलंय मॅडमांनी तुम्हाला सांगितलेलं आहे, बरोबर ना? मी तुम्हाला एक येत नव्हतं म्हणून ट्रायल म्हणून तुम्हाला करून दाखवले की बा अशा पद्धतीचा कलर काय होतो, अपिअर होतो, नंतर
आता येईल.
मॅडम इकडे या, इथं रिडिंग घ्या एक.
डिसअपिअर.
चला
बरोबर. हा जास्त डार्क झाला.
हा डाळिंब कलर.
हा हा जास्त
जांभूळ कलर झाला आता, जांभूळ.
पण मग असा कलर अपियर होतो बुवा.
ओतून दिले तसा बघा, असा पद्धतीचा कलर आपल्याला बघायला मिळतो. हळूहळू तिच्याकडे ऑब्झर्व करा, एकदम कशा पद्धतीने दिसेल तुम्हाला सांगतो मी.
हा, डार्क करून लाईट कर, लाईट कडे तुमचा कलर राहतोय, डिक्रीज होत.
हा बघा, हा डिसअपिअर झालेला आहे का नाही कलर? तर अशा पद्धतीचा कलर दिसायला लागतो, समजला? तर मग समजायचं यायला लागला असं समजायचं.
आता ऑरेंज टाईप, ऑरेंज झाला तो जरा.
हा आणि हा डिसअपिअर होऊन जातो.
कोणता कलर आहे रे? रेड आहे का ब्राऊन?
बकड दिसा
ब्राऊन. तुम्हाला
दिसतोय का?
बकड दिना ना.
ब्राऊन, रेड. म्हणजे टायट्रेशनचं प्रॅक्टिकल असं असतं हे तुम्हाला माहिती पाहिजे. आणि असं करतात, प्रोसिजर अशी असते की तुम्हाला बोलता आली पाहिजे.
तरी डिसअपिअर झाला, तरी डिसअपिअर झाला,
First year chemistry B Y B Y आपलं बी एस सी ला हे टायट्रेशनच जास्त आहेत बरं.
हा
हे तरी डिसअपिअर झालं.
हा सगळंच हिट हिट आणि ठीक आहे.
नाही होईल सर तो, कारण त्याला हिटच लागेल. हीट
आपण जेव्हा तुम्ही आता याचं कॉन्सन्ट्रेशन कमी केलेलं आहे ना, मग हिट दिली असती का ते डिसअपिअर नसतं झालं.
आता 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 मोमेंट ना होईल बघ, मॅजिक मोमेंट पूर्ण व्हाईट होईल तर मॅजिक.
हा, प्रॉपर आला असतं ते सेवन पॉईंट नंतर शंभर टक्के आला असतं रिझल्ट.
बरोबर आलं असतं. आणि आपल्या अकरावीचं आहे ना, तर त्या त्याचं हिटिंगच नाही आहे, त्याचा प्रॉपर पिंक कलर आला होता.
आता नाही जात का?
ऑरेंज, मिथिल ऑरेंज आणि फेनॉप्थिलिन इंडिकेटर यूज केलं होतं ना,
जाणारच नाही.
हम्म.
तर येत नाही.
आता जास्त डार्क झाला, काळपट झाला आता.
बघा, कलरांचे पण फोटो आले पाहिजे बरं का. वेगळे वेगळे कलर आहेत, वेगळे वेगळे कलर.
गावित सर नाही आहेत का? कुठे गेले ते?
त्यांना केमिस्ट्री मध्ये येत नाही त्याच्यामुळं.
कुठे गाव सर नाही, ते फिजिक्स वाले माणूस आहेत.
फिजिक्स वाले, आम्ही बायो वाले, केमिस्ट्री वाले, म्हणून फिजिक्सच्या
बरं, तुम्ही बी ग्रुप ना.
त्याच्यामुळे आम्ही प्रयोग म्हणजे सक्सेस करणार म्हणजे करणार.
मॅडम आज नव्हत्या करणार.
मा- माझा
त्याला हिटच करायचं.
हा जरी आलं नाही त्याला आम्ही मेणबत्ती नाही कराय, पण हिट देऊन पाहिजे.
अकरावीवर पेपर आहे आज.
हे घे रे, याच्यामध्ये ठेव.
झालं, ठेवा तिथे तिथे.
हा, आणि आता बायोचे आपले सर तुमची ओरल घेणार आहेत, टायट्रेशनच्या प्रॅक्टिकलची ओरल, आणि त्याच्यानंतर थर्मोकेमिस्ट्रीची मॅडम घेणार आहेत. That is.